जिसका मुझे था इंतजार, ओ घडी आ गई आ गई आज. मंडळी नाना गिफ्ट घेऊन आले तर पुण्याच्या दादांनी गिफ्ट पाठवलंय मंडळी, काहीतरी दिवाळी निमित्त आम्हाला भेट. काय आलंय बघू त्याच्यात आता. काय आले आले नाना गिफ्ट घेऊन, उघडून दाखवते, उघडून मंडळी आता.
म्हणजे सोडायलो की थांब थांब की
सोडा सोडा पटकन, पटपटा सोडा की जरा.
थोडा दम काढ.
<laughs> मंडळी मंडळी काय काय गिफ्ट आहे बघा.
पॅकिंग मध्ये पॅकिंग अजून.
हो का हो का काय काय गिफ्ट आहे तर मंडळी.
लेटर वगैरे लेटर पाठवलं वकील साहेबाला
अहो आधी लेटर सगळं हे काढा की ना बाहेर. हो का मंडळी किती मोठे गिफ्ट आहेत, <laughs> सगळे गिफ्टच गिफ्ट आहेत बाबा. अगं बाया, आम्हाला लेटर वाचून दाखवते तुम्हाला. विषय: प्रिय नाना नानी ना सप्रेम भेटवस्तू खालील प्रमाणे. सूर्यदेवता फोटो फ्रेम. आमच्या प्रिय नानी पूजा करताना लागेल अशी छानशी वाटी आणि चमचा. नाना नानीला लाईव्ह घेताना सारखी तहान लागते, त्यासाठी छानसे काचेचे ग्लास. नाना नानीसाठी जेवण झाल्यानंतर बडीशेप ठेवण्यासाठी काचेची छोटीशी बरणी. माझ्या प्रिय नानांना दूध जेवणामध्ये भाकरीसोबत खायला खूप आवडते, सो त्याच्यासाठी काचेचे सुंदर बाऊल. जरी रानात एखादे फुटले त्याच्यासाठी सहा युनिटमध्ये. पूजा झाल्यानंतर नानींना प्रसाद वाटण्यासाठी एक मोठा बाऊल. दिवाळीसाठी मिठाई. मित्रांनो, असे सर्व माझ्या स्वखुशीने नाना नानीला भेटवस्तू आहे, तरी कृपया करून नाना नानी या छोट्याशा भेटवस्तू तुमच्या मुलांच्या वयाच्या असणाऱ्या पुणे येथील मुलाकडून स्वीकारा ही विनंती. Advocate Deepak Suresh Jadhav, property owner, Pune infra realty. धन्यवाद, thank you.
पाठीमागून आहे.
अजून काय पाठीमागून टिप म्हणतात, सर्व भेटवस्तू व मिठाई मिळाल्यानंतर व्यक्तिगत मला एक मेसेज ड्रॉप करावा ही विनंती. आपला विद्यार्थी व आपला मानलेला पुणेकर चिरंजीव.
धन्यवाद. हॅपी दिवाळी म्हणतायत, नंबर पाठवलाय.
धन
नाना नानीला happy Diwali, I love you शेतकरी जोडी म्हणतायत. माझ्या नानी आणि नानांची खूप प्रगती हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. ईश्वर करो असतेच त्यांना खुशी सुखी समाधानी ठेवो, निरोगी आरोग्य लाभो ही प्रार्थना. जय शेतकरी जोडी. एकच नंबर. नाद करता काय? हम्म धन्यवाद धन्यवाद दादा.
नमस्कार. <laughs> धन्यवाद दादा.
आमच्या ह्या युट्यूबच्या प्रवासातलं पहिलं गिफ्ट आहे म्हणून लय आनंद वाटायला लागलाय. बघा मंडळी, बघा मंडळी gift.
आणि
Thank you thank you
आणि प्रेमाचे चार शब्द आमच्या हृदयाला लागले.
thank you. उघडून बघता की आता, बघा की नाना एवढा हाता निघत असेल की.
मग
बाय बाय मंडळी. मिठाई खाते, मिठाई आधी.
लय दिले का हो? <laughs>
चितळे बंधूची बाकरवाडी, बाकरवाडी तर चाकरवाडी म्हणले वाटायला मला आमच्या इकडली.
नाही हो काय तर फोटो द्या, फोटो. ट्रान्सपोर्टिंग मध्ये होत असते ट्रान्सपोर्ट ह्याला भरायला खड्डे. मग आता काचेचं पात्र जबरदस्त आहे काय. फोटो काढून फोटो पण ये नाना नानी यांना सप्रेम भेट. शेतकरी जोडी नंबर वन. बघा मंडळी.
पूजेची वाटी बघा मंडळी, चांदी सारखी वाटी आहे पूजेची. <laughs> बघा बघा भारीच आहे, बघितली का तुम्ही? हो का, चांदीचा चमचा आणि वाटी आमच्या नाताला दिली काय.
चल मग,
<laughs> अजून लेकराचे लग्न व्हायचे ती पुन्हा नातरुंड यायचे ती पूजेसाठी म्हणलेत, पण ती दादा नातरुंडाला नाही दिली. <laughs> धन्यवाद धन्यवाद, thank you very much.
धन्यवाद.
कस काय वाटलं, कस काय वाटले गिफ्टच गिफ्ट. नाना सोनपापडी खावा, ह्याच्यातली एक बाकरवाडी काढा तेवढं, एवढ्याचा बी एक व्हिडिओ लगेच टाकू की. पटापटा उघडा ना बाया,
उघडलं की
काढा की मग खाऊन बघा.
काढले. नानीला खाऊ घालू का मंडळी आधी?
नानीला काय आणि तुम्ही काय कोणीतरी खाल्लं तर
नाही, आधी तुलाच.
कसं उघडायचं असतंय काय माहित. नाही तर सगळं
हम्म, निघाल निघाल निघाल. ट्रे असेल तुम्हाला.
लय क्वालिटीच आहे हो. हा हे फुटतंय कसं,
हम्म, सरळ सरळ ट्रेवर उभा करा.
सांडायला सांडायला.
नाही सांगत. हा,
नाना हॅपी दिवाळी. सगळं ह्याच्यात सांडायला लागलं.
हम्म हम्म हॅपी दिवाळी
Thank you मंडळी, thank you. तुम्हा सगळ्याला हॅपी दिवाळी, वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा.
नानी का नानाला नानीला सुद्धा हॅपी दिवाळी मंडळी.
दिवाळीची सुरुवात तर मस्त झाली मंडळी आमची. वसुबारस दिवशीच आले तेवढं मोठे गिफ्ट.
<laughs> धन्यवाद.
Thank you thank you दादा, पुन्हा एकदा आमच्याकडून शेतकरी जोडीकडून खूप खूप धन्यवाद. पहिलं गिफ्ट आहे पहिलं, लयच भारी वाटतंय बघा ही. ह्या घोड्यासारखे आमच्या युट्यूब चॅनल पळाय पाहिजे आता मंडळी.
<laughs>
<laughs> बाय, धन्यवाद दादा पुन्हा एकदा. दीपकजी धन्यवाद.